आम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी म्हणी व अर्थ सांगणार आहे. आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी लाभ अधिक होणे.
आडात नाही तर बोलात पडून येणार. जे मुळात अस्तित्वातच नाही तरी थोडी देखील अपेक्षा व्यर्थ होय. आपला हात जगन्नाथ. आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःचे कष्ट सोसणे योग्य ठरते. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. एखादे घोर संकट येऊनही त्यातून सहीसलामत सुटणे. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पाय धरी. शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते.
कामापुरता मामा, गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस. काखेत कळसा गावाला वळसा. हरवलेली वस्तू जवळपास असल्याने सर्वत्र लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे.
अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारक ठरतो. आधी पोटोबा मग विठोबा. आधी आधी पोट स्वतःच्या पोटपाण्याचा विचार करणे व अन्य परमार्थाचे काम करणे.
एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही माणसां माणसे जबाबदार असतात.
आलिया भोगासी असावे सादर. जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्याच्या कष्टावर स्वतःचा स्वार्थ साधणे.
घर नाही तर त्याला डर कशाला? ज्याच्याकडून गुण घडलेले आहे त्याला कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही.
इकडे आग तिकडे विहीर, दोन्ही बाजूनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे.
खान तशी माती. बाप जसा बेटा आणि लो कुंभार जसा लोटा. आई वडिलांप्रमाणे मुलांची वर्तणूक असणे.
उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो.
कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. निश्चित घडणारी घटना ही कोणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही.
असतील शिते तर जमतील पुरते. आपल्या भरभराटीचा काळ असला की माणसे आपल्याभोवती गोळा होतात.
खाईल तर खाईल तर तुपाशी नाहीतर उपाशी. एक तर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यापैकी एकाचीच निवड करणे. खायला काळ धुईला भार. निरोगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो.
आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. अंथरूण पाहून पाय पसरणे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा.
कर सरो वैद्य मरो. आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे.
उगीच गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. कोणतीही गोष्ट आवडली असल्यास तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या. आपण एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी आपले एकही काम पूर्ण न
गाजर गाजराची मुंगी वाजली ना वाजली नाहीतर मोडून खाल्ली. एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, नाही तरी तिचा दुसरा फायदा करून घेणे.
स्वार्थापोटी आजी स्वार्थी साधण्यापूर्वी एकाचे गुणगान करणे.
जात पाण्यात राहून मांसाशी वैर करू नये. जिथे राहायचे तेथील माणसाबरोबर वैरभाव ठेवू नये.
गोगलगायीने पोटात पाय दुसऱ्याच्या ख दुसऱ्याचे खरे स्वरूप न दिसणे. घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र सारखीच परिस्थिती दिसणे.
दान तरी काम सर्व कामे पैशाने साध्य होणे.
चार दिवस अचूक चार दिवस व्हायचे. प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी संधी गाजवायला मिळते. चोरावर मोर. एखाद्या कृत्यावर सावाई कृत्य मनात ठेवणे. कोल्हा काकडे राई सामान्य कुवतीचे माणसे क्षुद्र वस्तूंच्या प्रसंगी संतोषक होतात. जित्याची खो जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मुळात स्वभाव कधीच बदलत नाही. थेंबे थेंबे तळे साचे. थोडे थोडे साठवत राहिल्यामुळे काही दिवसांत त्याचा मोठा साठा होतो. धन्यवाद.